पुण्याचे शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांचं कुठं बिनसलं आहे आणि एकंदरीत हा विषय एवढा महाराष्ट्रामध्ये का गाजतोय हे आपण एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार, मी सोमनाथ खेमनर तुमच्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये नगरसेवक म्हणजे जे नगर परिषदेच्या निवडणुका पार पाडल्या आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका जसं जशा समोर येत आहे तसं नेते मंडळांच्या उड्या घ्यायचं बेटकुळ्यासारखं चालू झालेलं आहे. ते आता कार्यकर्त्यांचा विचार करण्याच्या कोणत्या मनस्थितीत दिसत नाही आहे. आणि त्यांनी प्रशांत जगताप हे त्यातलेच एक आघाडीचं नाव म्हणता येईल. हे कार्यकर्ता जीवाची बाजी मारून हा 26 वर्षे एका पक्षामध्ये राहून निष्ठावंत कार्यकर्ता शरदचंद्र पवार साहेबांचा होता. आणि त्यांनी यावेळेस ज्या टायमाला पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार हे युती करून ज्या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लढताय हे ज्या टायमाला प्रशांत जगताप यांना समजलं, त्यांनी तातडीने त्या पक्षाचा राजीनामा सुपूर्द केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं साहजिक आहे की आम्ही ज्या टायमाला लोकसभा विधानसभेमध्ये ज्या टायमाला आम्ही शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षासाठी मतं मागितली, हे अजित पवारांच्या विरोधात राहून मागितले. आज मतदारांकडे जाऊन कोणत्या अँगलनी कोणत्या तोंडाने आम्ही मतदान मागायचं आहे, कार्यकर्त्यांचं काही मत विचारात घेतलं जाईल, नेते मंडळीच त्या ठिकाणी निर्णय घेत असतात, तर मग कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी निसर्ग छत्रंजे उचलायच्या का? हे एकंदरीत त्यांनी राजीनामा दिल्यानंतर ढवळढवळ झालेली आहे. सुप्रियाताईंनी पण सांगितलं कार्यकर्ते हे त्यांनी त्यांचं काम करावं, नेते मंडळी हे सगळं बघून घेतील. एकंदरीत आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय की कार्यकर्त्यांनो थोडंसं स्वतःला आवरा, नाहीतर मग तुमचा पण प्रशांत जगताप साहेबांसारखा खेळखंडोबा होऊ शकतो. हे राजकारणी कोणाचं पण कार्यकर्त्यांचं मनावर घेत नाही, त्यांच्या सोयीनुसार त्यांनी निर्णय घेतले जातात आणि त्यांचा त्या ठिकाणी त्यांची सर्वांची लागी बांधे आणि त्यांचे सर्वांचं एक मत असतं. वेळ येईन तसं ते एकमेकाची हातबांधणी किंवा हाताला हात मिळवत असतात. तर ह्या काही सद्य परिस्थिती तिकडे मुंबईमध्ये पण तेच झालं आहे. ठाकरे बंधू एकत्र आलेत, ठाकरे बंधू म्हणताय आम्ही मराठी माणसासाठी एकत्र आलो आहे, पण वस्तुस्थिती वेगळी आहे. आज दोन्ही ठाकरे बंधूंचे पक्षाचा जी त्यांचे उमेदवार पहिले जे निवडून यायचे ते आता नगर परिषदेमध्ये आलेले नाही, त्यांना यश मिळालं नाही. चांगले चांगले कार्यकर्ते ते ठाकरे बंधूंना सोडून चाललेले. जे जिल्हाध्यक्ष संभाजीनगरचे जिल्हाध्यक्षांनी 2-3 दिवसापूर्वी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांना मुंबईमध्ये सत्ता स्थापन करायचं त्यांना स्वप्न आहे. 25 वर्ष झालं ठाकरे कुटुंबाकडं महापौर हा मुंबईचा त्यांचाच होता.
एकंदरीत राजकारणाला आता परत महानगरपालिकेमध्ये वेग आलेला आहे आणि हेच शरदचंद्र पवार पक्ष हा नेहमी भाजपच्या विरोधात प्रचार करत असतो. तर त्यांच्यासोबत युती करून त्यांच्या मतदान कसं आपण घ्यायचं हा प्रशांत जगताप यांना मोठा प्रश्न पडला आणि एक सच्चा कार्यकर्ता, इमानदार कार्यकर्ता यांनी पक्षाचा राजीनामा देऊन त्या ठिकाणी विषय हा क्लोज करून टाकलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.